ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
येत्या एकवीस जूनला आमचा मराठी चित्रपट रिलीज होतो आहे. गाभ नाव आहे त्याचं. गाभ म्हणजे गाभण जाणं किंवा मेटिंग प्रोसेस जी असते त्याला मराठीमध्ये गाभ असं म्हणतात. एक मुलगा आहे दादू नावाचा, तिशी ओलांडली आहे त्यानं आणि तिशी ओलांडून त्यातून त्यानं लग्न केलेलं नाही आहे, लग्न होत नाही आहे आणि आजीच्या हट्टापायी त्यानं एक म्हैस आणली आहे घरी आणि ती म्हैस माजाला येते, मेटिंगसाठी ती तयार होते आणि आजी तिला उठता बसता टोमणे मारत असते की बाबा स्वतः लग्न करत नाही आणि माझ्या म्हशीला पण रेडा धावत नाही. जनरली गाभ घालण्यासाठी रेडा दाखवावा लागतो आणि हल्ली कसं झालं की रेडे मिळत नाहीत, त्यामुळं आर्टिफिशियली मेटिंग केलं जातं. मग हा आजीचं क म्हणणं असतं की नाही, मला आर्टिफिशियल नको आहे आणि तू याला रे रेडा धावायचा माझ्या म्हशीला. तो वैतागतो आणि बाहेर पडतो, मेट रेडा शोधण्यासाठी बाहेर पडतो. आणि आज अशी कंडिशन आहे की दहा दहा खेड्यांच्यामध्ये मिळून एकच रेडा असतो. मग तो ज्या गावामध्ये येतो त्या गाव त्या गावात जो जी रेडा दाखवायचं काम करत असते जी मुलगी फुलवा नावाची, ती त्या रेड्यासोबत पळून गेलेली असते आणि तो त्या दोघांना शोधण्याचे शोधण्याचा विडा उचलतो. आणि ह्या दरम्यान दादूचा खरा रेडा शोधताना जो काय त्याचा माणूस म्हणून प्रवास होतो, त्या प्रवासाची कथा म्हणजे गाभ. जे गाभ इथं शारीरिकच नाही आहे, तो एक वैचारिक आहे किंवा एक नवीन जीवाच्या अंकुराची जी शक्यता असते त्या शक्यतेची कथा म्हणजे ही गाभ. हा सर्व चित्रपट जो आहे गाभ, हा गडहिंग्लज भागामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज भागामध्ये याचं चित्रीकरण झालेलं आहे. साधारण एकवीस दिवस सॉरी वीस दिवस या चित्रपटाचं चित्रीकरण सुरू होतं. त्यात तिथले स्थानिक कलाकार असतील, तंत्रज्ञ असतील, मुंबईतले कलाकार असतील, या सर्वांच्या मदतीनं हा चित्रपट पूर्णत्वाला आलेला आहे.
आणि आणि चित्रपटामध्ये काही गाणी किंवा असं काही आहेत?
चित्रपटामध्ये दोन गाणी आहेत. त्यांचं लेखन चंद्रशेखर जनवाडे, लेखन आणि संगीत दिग्दर्शन त्यांनीच केलेलं आहे. गाणी फुलवा फुलवाताई खामकर यांनी नृत्य दिग्दर्शन केलेलं आहे. आणि एक गाणं जे आहे ते आनंद शिंदेनी गायलेलं आहे. आणखी एक रोमॅन्टिक डुएट सॉन्ग आहे ते सावनी रवींद्र आणि प्रसेनजित कोसंबी या जोडीनं ते गाणं म्हटलेलं आहे आणि अतिशय छान पिक्चराईज झालेले आहेत, तर लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे.
आणि साधारणतः म्हणजे जनावरांची केमिस्ट्री आणि माणसांची लव्ह स्टोरी असं कॉम्बिनेशन वगैरे आहे त्याच्यामध्ये?
हो, असं म्हणायला हरकत नाही की माणसांच्यामध्ये जशी मुलींची संख्या कमी होते तसंच जनावरांच्यामध्ये जनरली रेडा म्हशी असतात त्यांच्यामध्ये रेड्यांना कापून टाकलं जातं, काही उपयोगाचं नाहीत म्हणून. तर हा जो विरोधाभास आहे तर तो विरोधाभास कुठेतरी दाखवायचा होता. आणि माणसामध्ये, प्रत्येक माणसामध्ये एक माणूस जनावर पण असतं आणि जनावरांमध्ये एक माणूस पण असतं, तर तो त्या दोन्हीचा दुवा साधण्याचा किंवा दोन्हीचा धांडोळा घेण्याचा हा एक आमचा या कथेच्या माध्यमातून प्रयत्न आहे.
माझ्यासाठी हे चॅलेंज होतं भाषेचं, कारण मी मुंबईत राहणारी मुलगी आहे आणि कोल्हापूरची भाषा मला अवगत नाही आहे तशी.
त्यामुळे भाषा मला शिकावी लागली. तिथल्या ज्या घरात जे शूट चालू होतं आमचं, तिथल्या माणसांनी मला ती शिकवली. माझे को ॲक्टर, माझे डिरेक्टर्स, या सगळ्यांकडून मला ती भाषा अवगत झाली. त्यामुळे भाषेचं चॅलेंज होतं या फिल्ममध्ये मला.
अच्छा. आणि याच्यामध्ये म- एक डायलॉग आहे की जो रेडा म्हशीला लावणं वगैरे, हे शब्द जे आहेत ते गावाकडे सर्रास वापरले जातात, पण शहरी भागामध्ये त्याचा जास्त वापर होत नाही.
हां. हो.
की म्हणजे डायरेक्ट तिथं कोऑर्डिनेशन करताना काय तयारी करावी लागली होती?
हं.
थोडा खाली घे. हा,
जेव्हा गाभची स्क्रिप्ट आली होती तेव्हा मला खरं तर गाभ ह्या शब्दाचा अर्थच माहिती नव्हता आणि मला फार कन्फ्युजन झालं होतं की गाभ आहे आहे ना हो, की गाव आहे की त्याच्यात प्रिंटिंग मिस्टेक झाली आहे की काय एक्झॅक्ट झालेलं आहे असं.
ओके,
पण या रोलसाठी माझे ऑडिशन झाले, या फिल्मच्या रोलसाठी. आणि मग प्रत्येक ऑडिशन हे एक्सायटिंग होतं, ते परफॉर्म करताना मजा आली. आणि ज्या दिवशी आम्ही मी जेव्हा शूटला पोहोचले गडहिंग्लजला, तेव्हा बरेचसे शब्द माहिती नव्हते, कारण मला तो वेळ नव्हता मिळाला प्रश्न विचारण्यासाठी. पण जेव्हा शूट चालू झालं होतं दिवसभर, सुरुवातीला कैलासचे काही सीन्स होते दोन तीन दिवस, आणि त्या दरम्यान मग अनुप थकून यायचे आणि मग मी अनुपला म्हणायचे की अनुप, मला ह्या शब्दाचा अर्थ कळला नाही, म्हणजे गिन्ना म्हणजे काय, किंवा उपला येणं म्हणजे काय, किंवा भांडं फुटणं म्हणजे काय, कारण मुंबईसारख्या ठिकाणी आपण असे शब्द वापरत नाही, फार मॉडर्न शब्द वापरले जातात असं.
नाही वापरत.
तर ते माझ्यासाठी फार एक्साइटमेंट होती माझ्यासाठी आणि ते नवीन होतं माझ्यासाठी सगळंच.
मुंबई आणि गडहिंग्लज दोन टोक आहेत, कशी मॅच झाली?
हो. मॅच म्हणण्यापेक्षा या दोन्ही शहरांची आपापली एक गंमत आहे, एक एनर्जी आहे, वातावरण वेगळं आहे दोन्ही शहरांमधलं. मुंबईत वात वा मुंबईच्या वातावरणात मी वावरले असल्यामुळे तिथला क्लायमेट वेगळा आहे आणि सगळ्याच गोष्टी वेगळ्या आहेत. पण कोल्हापूरचं एक काय म्हणेन मी, कोल्हापूरची गंमत वेगळी आहे, तिथली माणसं फार वेगळी आहेत, प्रेमळ माणसं आहेत. आपण मी असं ऐकलं होतं की फार रानटी, रानटी not sense रानटी, चुकीचा शब्द वापरते मी, रांगडी, रांगडी आणि अशी ठसकेबाज माणसं आहेत.
रांगडी
आणि <laughs> पण तसं नाही झालं, तिथली माणसं खरंच खूप गोड आहेत. त्यांनी मला फार सांभाळून घेतलं, प्रेम केलं माझ्यावर.
आणि कोल्हापूरचे तिथली तालमी वगैरे काय पाहिली का नाही मग त्यावेळेस, गावाकडचं वातावरण असल्यामुळं?
शूटिंग नाही, शूटिंग आमचं चालू असल्यामुळे तालीम तर मला पाहता नाही आली. पण मी असं म्हणेन की त्या दरम्यान कैलासची फिल्म रिलीज झाली होती तानाजी, आणि मला कैलाशबद्दल फारशी माहिती नव्हती तशी, म्हणजे तो बाहेर फार फेमस होता पण मला माहिती नव्हतं. तर म्हटलं आपण ज्या नटासोबत काम करतोय त्याचं आपण एकदा काम बघितलं पाहिजे. तर मी तिथल्या एका जे थिएटर होतं तर मी तिथे जाऊन त्याची ती फिल्म पाहिली तानाजी, आणि त्याचा खूप प्रचंड काय म्हणू खूप छान रिस्पॉन्स होता त्या थिएटरमध्ये. आणि मला तेव्हा खूप छान वाटलं की अरे आपण इतक्या छान नटासोबत काम करतोय.
सिनेमा हा त्याचं काहीतरी वेगळेपण घेऊन येत असतो, म्हणून तो वेगळा असतो, म्हणून तो दिग्दर्शकाला करावा वाटतो, निर्मात्याला तो प्रोड्यूस करावा वाटतो, कारण वेगळं असतं काहीतरी. यामध्ये वेगळं असं होतं की एकतर गाई, आपला म्हैस आणि रेडा याच्यावरती सिनेमा होतो, ही एक मला खूप <laughs> वेगळी गोष्ट वाटली आणि आश्चर्याची गोष्ट वाटली. कारण रेडा म्हशी मी बघितल्यात लहानपणी, माझ्या गावी आता पण आहेत आणि मी राहिलो आहे रेडा म्हशींच्या सोबत राहिलो आहे मी. पण त्याच्यावर सिनेमा होतोय हे मला एक वेगळं होतं आणि त्यांच्यासोबत काम करणं कसं होईल किंवा कसं बेअर करता येईल मला, तर हा मोठा प्रश्न होता. त्यामुळे मी खूप असा अगदी कॉन्शियस होतो पूर्ण फिल्मभर की हे करताना कुठेही ती ॲक्टिंगही वाटली नाही पाहिजे आणि ते असंही वाटलं नाही पाहिजे की मी म्हणजे अगदी सहजच करतोय आणि खूपच यूज टू आहे हे. तर तो बरोबर सिनेमाच्या पॅरामीटरमध्ये बसणारी ती गोष्ट पाहिजे. त्यासाठी मला खूप अवेअर राहावं लागलं पूर्ण सिनेमाभर.
जसं चित्रपटांमध्ये कुत्रं वापरलं जातं, मांजर वापरलं जातं, ते सगळ्यांना यूज टू आहे आणि कारण की ते ट्रेंड असतात.
हो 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 हो
माकड एका पिक्चरमध्ये, हिंदी पिक्चरमध्ये वगैरे वापरलं गेलं होतं.
हो हो हो.
तुमचा रेडा आणि म्हशी ट्रेंड होते का कसं?
खरं म्हणजे आम्हाला वाटत होतं की तेच ट्रेंड आहेत, आम्हालाच ट्रेनिंगची गरज आहे. <laughs> कारण ते
पण त्यांच्याबरोबर काम करताना त्यांच्याबरोबर काम करताना कसा, म्हणजे त्यांनी त्यांनी तुम्हाला जुळवून घेतलं का तुम्ही त्यांना जुळवून घेतलं?
प्राणी प्राणी कुठलाही प्राणी असो, मांजर असो, कुत्रा असो, माकड असो, सगळे सगळे प्राणी ना एवढे माणसापेक्षा एवढे हुशार असतात ना ते, त्यांना माणसं कळतात, त्यांना स्पर्श कळतो, त्यांना फील कळतो. आणि मी प्राण्यांना हाताळलेले लहानपणापासून, त्यामुळे आणि ही पण प्राण्यांना कळतं की हे लोकं आपल्यासाठी हार्मफुल नाही आहेत, हे खूप असे कॉपरेटिव्ह आहे किंवा आपल्याला जीव लावतायत हे, तर ते सहज आपल्यासोबत आपण जसं म्हणू तसं ते वागतात. आणि ते माणसाळलेलेच होते. तो जो रेडा होता तिथला, तो कायम माणसांमध्ये राहणारा रेडा होता, त्यामुळे तो अजिबात त्यांना त्रास दिला नाही आणि खूप कॉपरेट केलं.
तुझा काय अनुभव?
अ, माझ्यासाठी अनुभव नवीन होता, कारण मी असे प्राणी आणि सगळ्या गोष्टींमध्ये वावरणारी मुलगी नव्हते. आणि फार फार तर मांजरीला हात लावणं एवढंच आप- आपल्याला माहिती. पण हा डायरेक्ट रेडा, तोही <laughs> एवढा मोठा.
डायरेक्ट रेडा.
आणि इव्हन शूट करताना पण मला सुरुवातीला भीती होती की ह्याचा चुकून जर माझ्या पायावर पाय पडला तर म्हटलं तुटलाच पाय माझा. <laughs> तर ते फार अवेअर राहावं लागलं. माझे बरेचसे सीन हे त्यांच्या मीटिंग प्रोसेसचे सीन आहेत, तर मग ते कॅमेरा अँगलमध्ये ॲडजस्ट व्हा किंवा टेक्निकली पण खूप गोष्टी मला नवीन कळल्या त्यावेळेस. आणि काय म्हणू, आधी मी तितकी सेन्सिटिव्ह नव्हते प्राण्यांप्रती, पण ही फिल्म आली आणि माझे प्राण्यांप्रती, माणसांप्रती पण मी झाले थोडी सेन्सिटिव्ह वगैरे. <laughs>
आपण घोडागाडी करतोय, काय म्हणता हॉर्स रायडिंग वगैरे वगैरे, म्हशीचं रायडिंग किंवा रेड्यांवर बसून चक्कर बिक्कर मारलेस का नाही?
हा नाही नाही कधीच नाही. म्हणजे माझ्या बाजूने जर रेडा जात असेल, कारण लहानपणी एका गाईचं जे वासरू असतं, पाडा ज्याला आपण म्हणतो, तर त्याने मला मारलं होतं, असं ढुसकारे मारतात नाही का, तसं तसं मला मारलं होतं आणि मी जोर जोरात ओरडत होते, आई आई ये, धावते धावते. तर मला त्याचा लहानपणीच तो फोबिया होता. इव्हन आताही मला असं दिसलं की मी लांबून लांबून पळत जाते, <laughs> मला नाही होतं, म्हणजे भीती वाटते.
पण या सिनेमाच्या निमित्ताने या सिनेमामध्ये आम्ही एका हा नाही या
एन्जॉय केलं का नाही ते?
हो
सिनेमामध्ये रेडाची जी गाडी असते ती वापरली एका गाण्यामध्ये. जर तुम्ही बघाल, एक रोमॅन्टिक सॉन्ग आहे याच्यामध्ये, तशी रेड्याची गाडी, रेडा ओढतोय गा बैलगाडीला आणि आम्ही दोघे त्यात बसलेलो आहोत, त्यामुळं ती राईड आम्ही केली तशी.
आपण बैलगाडी वापरतो तशी गाडी. ओके.
केली आहे, हो.
पण ऍक्च्युअल त्यासारखं म्हशीच्या किंवा रेड्याच्या या पाठीवर बस.
मी लहानपणी खूप बसलेलो आहे. म्हणजे मी मी हिला सांगितलं आणि काल पण एका इंटरव्ह्यूमध्ये बोलताना बोललो की आमची शाळा गावापासून दूर होती, फार एक किलोमीटरभर अंतरावरती ती होती आणि गायगुर यायचा तेव्हा अख्ख्या गावाची गुरं एक माणूस सांभाळायचा आणि ती गुरं संध्याकाळी चार साडेचार वाजता बरोबर यायची परत. तर आम्ही एक अशी टेकडी होती अशी, म्हणजे उतार होता असा, त्या उताराच्या बाजूला मी आणि माझे एक दोन मित्र असे उभे राहायचो आणि म्हशी यायची वाट बघायचो आणि म्हैस अशी जवळ आली की तिच्यावर टुपकून उडी मारून बसायचो. बरोबर गावापर्यंत आम्हाला ती नेऊन म्हणजे ड्रॉप करायची लिटरली.
हा, बरं, आता काय ह्याच्यातनं संदेश या पिक्चर मधून जाऊ शकतो लोकांना?
हा संदेश खरं म्हणजे तशी रेड्या म्हशीची जरी गोष्ट वाटत असली तरी ही माणसाची गोष्ट आहे खऱ्या अर्थानं. मग एक ह्युमन बिईंगची ही गोष्ट आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप गोष्टी आपल्याला करायच्या असतात, पण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक स्वप्न आपलं पूर्ण होतं का तर नाही होत. आणि आपण का अट्टहास करावा की प्रत्येक स्वप्न आपण जेही बघितलं ते पूर्णच व्हायला पाहिजे. पण ज्याही गोष्टी पूर्ण होतात त्यात आपण समाधानी आहोत का, आणि ज्या होत नाही तर त्या का होत नाही, तर आपण दुसऱ्यांवरती ब्लेम करतो का की हे माझं माझ्या आईमुळे झालं नाही, वडिलांमुळे झालं नाही, मित्रांमुळे झालं नाही, माझ्याकडे पैसा नव्हता म्हणून झालं नाही, मला अपॉर्च्युनिटी नव्हती म्हणून झालं नाही, मी शहरातच जन्माला आलो नाही म्हणून झालं नाही. आपण जो ब्लेम करतो तर तो ब्लेम न करता आपण जर स्वतःकडे वळून बघितलं तर आपल्यामध्ये किती शक्यता आहेत, त्या शक्यता तपासायला लावणारा हा सिनेमा आहे. काहीतरी वेगळं सांगू पाहतोय, वेगळं बोलू पाहतोय हा सिनेमा. त्यामुळे सगळ्यांनी थिएटरमध्ये आवर्जून जाऊन बघावा. एकवीस तारखेला आहे, आपल्या जवळच्या थिएटरमध्ये असणार आहे. मराठी सिनेमा आहे, गावच्या मातीचा सिनेमा आहे, याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे वेगळं.
लोकांना आवाहन.
मी लोकांना म्हणेन की ऑफकोर्स मराठी सिनेमा आहे. आपण मराठी लोक नेहमी म्हणतो की अरे मराठीमध्ये एक्सपेरिमेंटल मूवीज बनत नाहीत, म्हणजे मल्याळम टाईप्स मूवीज बनत नाहीत. तर आता तुमच्याकडे गाभ आलाय बघायला, तर थिएटरमध्ये या. आणि जसं की माझं एक वाक्य आहे याच्यामध्ये की जर तुम्ही हा सिनेमा बघायला नाही आलात तर लय मॅटर होईल हा.